नमस्कार मित्रांनो, BA.भाग-1च्या पहिल्या सेमिस्टरला मराठी साहित्य विषयासाठी जो काव्यवेद हा डॉक्टर अशोक इंगळे आणि इतर संपादकांनी संपादित केलेला काव्यसंग्रह आहे, त्यामधल्या अनेक कवितांचे स्पष्टीकरण आपण ऐकलेले आहेत. मित्रांनो, आज आपण पाहूया एक वेगळी कविता पाहूया जी नामदेव ढसाळांची आहे. दलित पॅन्थरच्या स्थापनेमध्ये नामदेव ढसाळांचा एक मोठा वाटा आहे. एक विद्रोही कवी ज्या समाजाला आतापर्यंत नाकारलेलं होतं, त्यांचं जगणंच तिरस्कृत केलेलं होतं, अशा माणसांच्या, सर्वहारा माणसांच्या जगण्याचा संदर्भ घेऊन त्यांना इथे प्रतिष्ठित करण्यासाठी आपली ज्यांनी लेखणी उचलली आहे आणि लेखणीच्या माध्यमातून एक एल्गार पुकारलेला आहे, त्यामध्ये अग्रक्रमाने नाव घ्यावं लागतं नामदेव ढसाळांचं. मग त्यांचा गोलपिटा असेल किंवा माता मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलविले ते असेल किंवा तुही यत्ता कंची असे अनेक कविता संग्रह नामदेव ढसाळांच्या नावावर आहे. मित्रांनो, आत्ता ही कविता म्हणजेच नामदेव ढसाळांची माणसांना सूर्यासारखं सूर्योन्मुख करण्यासाठी प्रवृत्त करणारी कविता आहे. मित्रांनो, त्यांच्या डोक्यात एक सूर्य आहे. कोणता सूर्य आहे? तर महासूर्य आहे. महासूर्य कोणता? तर ज्या माणसाने केवळ 60-70 वर्षाच्या कालावधीमध्ये, एवढ्याशा अल्प जीवनाच्या कालावधीमध्ये एका युगानुयुगापासून तिरस्कृत, पीडित, अपमानित, सर्वहारा होत असलेल्या समाजाला माणसांसारखं सन्मानाचं जीवन दिलं आणि प्रामुख्याने त्यांच्यामध्ये माणूसपणाची जाणीव एवढी भरली की युगानुयुगे ते आता सूर्यासारखे प्रकाशमान झाले आणि दुसऱ्यांनाही प्रकाशित करू लागले. त्या महासूर्याचं नाव होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता या कवितेच्या माध्यमातून नामदेव ढसाळांच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक सूर्य आहे, नव्हे महासूर्य आहे. मित्रांनो, युगानुयुगापासून काही समाज अंधाराचा यात्रिक होऊन राहिलेला आहे. अंधाराची पालखी तो वाहतो आहे, म्हणजे तो स्वखुशीने वाहतो आहे का? नाही, तर त्याच्यावर अज्ञान आणि अंधश्रद्धेमुळे त्याच्यावर ते लादलेलं आहे. हेच पूर्वजन्माचे काहीतरी पाप केले असेल आणि म्हणून आपल्याला हे दलितांचं जीवन भेटलेलं आहे. ही अंधाराची यात्रिक होणारी त्याची वृत्ती म्हणण्यापेक्षा त्याच्यावर हे लादलेलं आहे की तू पूर्वजन्मामध्ये काहीतरी पाप केलं असेल, काहीतरी कृष्णनिंदा घडली असेल आणि म्हणून तुला हे गलित गात्र पतित जीवन भेटलेलं आहे.
ही त्यांची समजच आत्ता या कवितेच्या माध्यमातून नामदेव ढसाळ खोडून काढतात आणि त्याला सूर्यासारखं सूर्योन्मुख करण्यासाठी प्रवृत्त करतात. मित्रांनो, माणसाला प्रकाशमान होण्यासाठी प्रवृत्त करणारी नामदेव ढसाळ यांची ही सुंदर माणसाला मोठं करणारी, माणुसकीची, माणसाला महासूर्य करणारी कविता आहे. त्या नामदेव ढसाळ या कवितेमध्ये म्हणतात की सूर्याकडे पाठ फिरवून त्यांनी शतकाचा प्रवास केला. सूर्याकडे पाठ फिरवून त्यांनी शतकांचा प्रवास केला. आता अंधार यात्रिक होण्याचे नाकारलेच पाहिजे. सूर्य म्हणजे प्रकाश, सूर्य म्हणजे ज्ञान, सूर्य म्हणजे विज्ञान. विज्ञानाकडे, ज्ञानाकडे पाठ फिरवून, सूर्याकडे पाठ फिरवून त्यांनी आतापर्यंत अंधाराचा प्रवास केला. अंधाराचे यात्रिक झालेले आहेत ते. आता मात्र ते अंधार यात्रिक होण्याचं नाकारलं पाहिजे. कुठपर्यंत तुम्ही अंधाराचे प्रवासी व्हाल, कुठपर्यंत तुम्ही अंधाराचे साक्षीदार व्हाल, कुठपर्यंत तुम्ही अंधार आपल्या अंगभर घेऊन अंधारातच चाचपडत राहणार? अंधाराचे प्रवासी होणं आपण आता नाकारलं पाहिजे. ज्या पद्धतीने गाढवावर आपण ओझं लादतो त्या पद्धतीने इथल्या काही माणसांनी स्वार्थासाठी काही माणसांवर अज्ञानाचं, अंधश्रद्धेचं, प्रथा आणि परंपरेचं, ज्या प्रथा परंपरेमध्ये तो जखडून गेलेला होता त्याचं ओझं लादलेलं आहे. ते म्हणतात की आता अंधार यात्रिक होण्याचे नाकारले पाहिजे. मित्रांनो, नामदेव ढसाळ असेल किंवा नारायण सुर्वे असेल, दोघंही माणसाच्या कर्तृत्वाची पूजा करतात, माणसाला प्रकाशपूजक बनवतात. नारायण सुर्वेही अशा संदर्भात म्हणतात की ज्यांना जन्मभर दुःख, दैन्य, दारिद्र्यच मिळाले त्यांनी तर सर्वच तपशिलासह नाकारू नये तर काय करावे. नामदेव ढसाळ म्हणतात की आता अंधार यात्रिक होण्याचे नाकारलेच पाहिजे. तर मग ते नाकारलं. मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं, दलित साहित्याचं वैशिष्ट्य असं आहे की दलित साहित्याच्या मुळाशी वेदना आहे आणि म्हणून ते वेदना असल्यामुळे ते आता विद्रोह करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जी गोष्ट हक्काची असेल, जी मागून मिळत नाही, ती हिसकावून घेतली पाहिजे. त्यासाठी माणुसकीच्या हक्कांसाठी, माणुसकी मिळाली नाही ही वेदना आहे, आता माणुसकीच्या हक्कासाठी ते विद्रोह करतात. आणि मग विद्रोह करत असताना ज्यांनी आम्हाला नाकारलं, ज्या संस्कृतीने नाकारलं, ज्या तत्वज्ञानाने नाकारलं, तो नकार त्याला नकार देतात. म्हणून नामदेव ढसाळ हेच तत्व घेऊन पुढे म्हणतात, हा आपला बाप अंधार वाहून नेता नेता अखेर पोक्या झाला. आपला बाप कित्येक पिढ्या, कित्येक पिढ्यांनी केवळ अंधारातच जगलेले आहेत.
तो म्हणेल, तो धर्मग्रंथ म्हणेल, ते वाक्य म्हणेल, आणि मग ते वाक्यही, त्या वाक्यालाही कुठेतरी दैवाचा आधार दिला गेला. खोटच पण खरं म्हणून ठासून सांगितलं गेलं, अज्ञानी माणसं यांच्यावर थोपवल्या गेलं. आणि म्हणून ते म्हणतात की हा आपला बाप अंधार वाहून वाहून पोका झाला. अंधार म्हणजे काय? अज्ञान, अंधश्रद्धा, अविश्वास, प्रथा परंपरा, चुकीच्या प्रथा परंपरा, खोट्या प्रथा परंपरा, ज्या माणसाला अंधारामध्ये, अंधार कोठडीमध्ये डांबून ठेवतील अशा प्रथा परंपरा यांचं ओझं म्हणजे हा अंधार. हा आपला बाप अंधार वाहून वाहून, हा अंधार वाहून वाहून तो पोका झाला. आता त्याला पोक निघालेला आहे, तो वाकलेला आहे, तो बागलेला आहे, त्याचं आयुष्यच नासलेलं आहे. आणि म्हणून ते पुढे म्हणतात की आता त्याच्या पाठीवरला बोजा खाली ठेवायला पाहिजे आपण. एक लक्षात घ्या, बापाच्या डोक्यावरचं ओझं बाप थकल्यामुळे आपण आपल्या डोक्यावर घेतो, पण नामदेव ढसाळ काय म्हणतात की त्याच्या पाठीवरला हा बोजा, बोजा आहे तो बोजा म्हणजे ओझ्यापेक्षाही जास्त तो बोजा, तो बोजा आता आपल्या डोक्यावर नाही घ्यायचा मुलगा म्हणून, तर आता खाली ठेवायला पाहिजे. ही समज, हे भविष्याचं सूचन, हे विद्रोहाचं सूचन, हे शहाणपणाचं सूचन नामदेव ढसाळ करतात. ते म्हणतात की आता हा जो बोजा आहे ना, हा खाली ठेवायला पाहिजे, डोक्यावर नाही घ्यायचा, हा खाली ठेवायला पाहिजे. आणि मग एक कवी म्हणतो की आमचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी आम्ही त्याला ठोकरीने उडून देऊ. हा बोजा आता आपण घ्यायचा नाही, तो संपवायचा आहे, तो नष्ट करायचा आहे, तो खाली ठेवायचा आहे. कारण या वैभव नगरीसाठी आपलाच खून सांडला. इतिहास साक्षी आहे की जेव्हा एखाद्या नगराची वेस बांधायची होती, ती भिंत बांधायची होती, तर त्या भिंतीमध्ये काही दलितांना ज्या पद्धतीने आपण एखादं घर बांधतो त्या घरामध्ये विटा किंवा ते रेती किंवा ते मसाला टाकतोय, त्या पद्धतीने त्या भिंती, गावाच्या वेशीच्या भिंतीमध्ये काही लोकांना तिथे नाहक दाबल्या जायचं, मारून टाकल्या जायचं. असे अनेक संतांचाही पुरावा आहे. का तर त्यांना त्यांचा तिथे खून दिल्यामुळे, त्यांना तिथे गाडल्यामुळे आपली भिंत ही सुरक्षित राहील. कुणाच्या मरणावर कुणाचं जगणं कसं उभं राहतं, ही इथली वाईट परंपरा. काही माणसांना नष्ट करणारी, काही माणसांना नेस्तनाबूत करणारी ही इथली परंपरा. आणि म्हणून ते म्हणतात की या वैभव नगरीसाठी काही लोकांकडे प्रचंड वैभव आहे, ही वैभव नगरी सजवण्यासाठी आपलाच खून सांडला. ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने एक शत्रू आक्रमण करतो आणि तो बुलंद दरवाजा उघडत नाही, त्या खिळे टोचलेला दरवाजा तो उघडत नाही आणि म्हणून मग त्याला धडक द्यायची असते त्या हत्तीने. पण हत्ती हा महत्वाचा प्राणी, हत्ता हा वैभवाचं लक्षण, हत्ती मरून जाईल आणि म्हणून मग ते खिळे आणि हत्ती याच्या मधात उंटाला ठेवल्या जातं. कशासाठी? तर हत्तीने त्या उंटाला धडक द्यायची आणि तो उंट त्या खिळ्यांमध्ये जाऊन चेपून जाईल, सारे खिळे त्या उंटाला लागेल, उंट मरून जाईल. उंटाचं कशासाठी इथे प्रयोजन? तर फक्त फक्त आणि फक्त हत्ती वाचावा, वैभव जगावं, वैभव वाढावं यासाठी उंटाचं मरणं काही लोक पाहतात. म्हणून ते म्हणतात की या वैभव नगरीसाठी आमचा खूनच सांडलेला आहे आता, आणि दगडी खाण्याचा मक्ता भेटला आहे. भेटलं काय? तर दगडी खाना भेटलेला आहे. म्हणून म्हणतात की आता आता आभाळ मुका घेणाऱ्या हवेल्यांना सुरुंग लावलाच पाहिजे. आभाळाचा मुका घेत्या हवेल्या म्हणजे कुठे आहे? एक संस्कृती म्हणण्यापेक्षा एक समाज आभाळाचा मुका घेणारा एवढा वर चढलेला आहे. त्यांच्या हवेल्या इथे जर हवेल्यांकडे पाहिलं तर डोक्यावरची टोपी पडून जावी एवढ्या उंचच उंच उंचच उंच हवेल्या. आणि आणि दुसरीकडे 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 त्या याचे खुराडे, डुकराचे खुराडे असावे त्याप्रमाणे माणसांची घरं, फाटलेल्या वस्त्रांनी आपली लाज झाकावी, त्याचीही लाज यावी अशी लाजीरवाणी माणसं आणि दुसऱ्यांकडे अशी आभाळाचा मुका घेणाऱ्या हवेल्या. ही प्रचंड विसंगती कुठपर्यंत? आम्ही भारताचे लोक, सारे भारतीय माझे बांधव आहे, आम्ही भारत माझा देश आहे आणि सारे भारताचे माझे बांधव आहे असं जर म्हणत असू तर इथलाच एक भारतीय माणूस, भारताचा लोक आभाळाशी मुके घेणाऱ्या उंच हवेल्यांमध्ये राहतो आणि तोच दुसरा भारतीय माणूस त्या डुकरांच्या खुराड्यामध्ये राहतो. असं का? म्हणून दलित साहित्य एक त्याचं उद्दिष्ट आहे, ध्येय आहे की दोघेही समसमान असले पाहिजे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी. मग दोन्ही सगळे सारखे असले पाहिजे. आणि भारताचे लोक, तोही लोक, आम्ही लोक. भारत माझा देश आहे, सारे भारतीय समान आहे, तोही समान तोही समान. त्याला तोडलं तर त्याचाही खून निघतो लाल लाल उष्ण उष्ण, आणि याचं बोट फाट तोडलं तर याचंही खून निघतो लाल लाल उष्ण उष्ण. सगळ्यांचं जर सारखं असेल तर एक माणूस उंच गगनासोबत स्पर्धा करतो आणि दुसरा माणूस माती का चाटतो आहे? हा प्रश्न या ठिकाणी लेखक कवी विचारतात, नामदेव ढसाळ विचारतात. आणि म्हणून ते म्हणतात की सुरुंग लावला पाहिजे आता. मित्रांनो, दलित कवितेचं आणखी एक वैशिष्ट्य आहे की यामध्ये जी प्रस्थापित व्यवस्था आहे, प्रस्थापित हवेली आहे, त्याला सुरुंग लावण्याची भाषा येते. सुरुंग म्हणजे विध्वंस नाही.
साधं सोपं गणित आहे. आपण सगळे शेतकऱ्यांची मुलं आहे. शेतीमध्ये प्रचंड तण वाढलेला आहे, पण पराठीला जोखायचं आहे, पराठीला जपायचं आहे, पिकाला राखायचं आहे, म्हणून आपण पटापटा पटापटा तण काढून टाकतो आहे. नव्हे तर तण मारण्यासाठी औषधच मारतो आहे, तणाला मारून टाकतो आहे. अरे चांगलं जोखायचं असेल तर वाईटाला मारलंच पाहिजे. आणि म्हणून दलित साहित्यामधला जो विध्वंस आहे, हा विध्वंस हा निव्वळ विध्वंसक नाही, तर त्यातून एक नवी संस्कृती जी समानतेवर आधारित असेल, जे समता ममता वर आधारित असेल, ती नवीन संस्कृती निर्माण करायची आहे. म्हणून यामधला विध्वंसक सुद्धा, विध्वंस सुद्धा हा संस्कृती संरक्षक आहे, व्यक्ती संरक्षक आहे, माणसाला जोखणारा, जोपासणारा आहे. आणि म्हणून ते पुढे एका कडव्यामध्ये म्हणतात, सूर्यफुले हाती ठेवणारा फकीर, सूर्यफुले हाती ठेवणारा फकीर हजारो वर्षानंतर लाभला. हा फकीर कोण आहे? हा फकीर आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा फकीर कोण आहे? हा फकीर आहे महात्मा ज्योतिराव फुले. हा फकीर कोण आहे? फकीर आहे सावित्रीबाई फुले. असे अनेक महामानव म्हणजे जणू काही हे फकीर आहे. ते फकीर कसे आहे? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की या देशातल्या मी सर्वोच्च पदावर विराजमान होऊ शकतो, एवढी माझी पात्रता आहे. पण नाही झालं. अरे हिंदू कोड बिल मान्य नाही झालं म्हणून कायदेमंत्री पदाचा राजीनामा देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आयुष्यात काय कमावलं? मनात आणलं असतं तर या देशामधला सर्वात श्रीमंत माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले असते. महात्मा फुले, त्यांना शेठ म्हटलं जायचं, सावकार होते, पण आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये शेवटच्या क्षणामध्ये त्यांच्याकडे औषधासाठी सुद्धा पैसे नव्हते. फकीर आहे तो माणूस. आपल्या जवळ असलं नसलं सर्व लोकांना देऊन टाकलं. हे तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, यासाठीच जगले ते. म्हणून फकीर, ते फकीर आहे, पण फकीर असून सुद्धा लोकांना, समाजाला, या देशाला त्यांनी भरभरून दिलंय. तो हजारो वर्षानंतर लाभलाय. तो फकीर या लोकांना देणारा तो सूर्य, तो फकीर हजारो वर्षांना लाभला. त्याचं आपण घेतलं पाहिजे, त्याला आपण स्वीकारलं पाहिजे आणि त्याचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे. आणि म्हणून आता नामदेव ढसाळ म्हणतात की आता सूर्यफुलांसारखे आपण सूर्योन्मुख झालंच पाहिजे. त्याचे फुलं आहेत आपण, त्या सूर्याचे फुलं आहे. आणि म्हणून मग आपली जबाबदारी आहे. कोणती जबाबदारी आहे?
तर आपली जबाबदारी आहे त्या सूर्यफुलांसारखे आपण सूर्योन्मुख झाले पाहिजे, सूर्याकडे आपलं मुख झालं पाहिजे. म्हणजे काय, तर म्हणजे आपण सूर्यासारखा विचार केला पाहिजे, आपण सूर्यासारखं वागलं पाहिजे, सूर्यासारखं वर्तन केलं पाहिजे. आणि सूर्य ज्या पद्धतीने लोकांना प्रकाश देतो तो प्रकाश, तो विचाराचा प्रकाश, तो ज्ञानाचा प्रकाश आपण या आसमंतामध्ये, या धर्तीवर पसरवला पाहिजे. आणि इथे सारेच लोक समसमान होईल. कुणांना हीन लेखावे, कुणांना दीन लेखावे, समस्ता बंधू मानावे. कशासाठी? जगाला प्रेम अर्पावे. ही भूमिका, ही वैश्विक भूमिका एका पीडित माणसाला पुढे करून, पीडित माणसाला माणुसकीचे सारे हक्क प्रदान करून सारे माणसं माणुसकीच्या एका मांदियाळीमध्ये गुंफावेत, गुंफल्या जावेत, हा नवा विचार आत्ता आत्ता या कवितेमधून नामदेव ढसाळ मांडतात. धन्यवाद.